वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालयामध्ये आपले सहर्ष स्वागत. या उद्यानाला जिजामाता उद्यान किंवा नुसतं राणीबाग असंही म्हणतात. हे मुंबईतील एकमेव वारसा दर्जा प्राप्त वनस्पती उद्यान आहे. हे आहे मुंबईतील सर्वात मोठं सार्वजनिक स्थळ, जणू मुंबईची हरित फुफ्फुसेच. इथं आहे या द्वीपनगरीतील विविध वृक्ष प्रजातींनी समृद्ध असा सर्वात मोठा वृक्षसमूह. हे आहे मुंबईतील सर्वाधिक वर्दळीचं लोकप्रिय सार्वजनिक उद्यान, जिथं समाजाच्या सर्व थरातल्या लोकांचा सतत राबता असतो. तुम्हाला या अनोख्या उद्यानाचा पुरातन वारसा आणि वृक्षराजी यांची झलक दाखवण्यासाठी save Ranibagh botanical garden foundation ही छोटीशी चित्रफीत सादर करीत आहे. हे फाउंडेशन म्हणजे एक नोंदणीकृत सार्वजनिक धर्मादाय न्यास असून दोन हजार सात सालापासून वारसा दर्जा प्राप्त राणीबागेतील वनस्पती उद्यानाचं संरक्षण, जतन आणि त्याबाबत जनजागृती करण्यासाठी कार्यरत आहे. ही चित्रफीत म्हणजे राणीबागेतील निसर्ग व वास्तुकला यांच्या समृद्ध वारशाबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी केलेला एक छोटासा प्रयत्न आहे. ह्या जादुई आणि अनोख्या उद्यानाची स्थापना अठराशे एकसष्टच्या जून महिन्यात व्हिक्टोरिया गार्डन्स या नावानं करण्यात आली. तत्कालीन ब्रिटिश सरकारनं Agri Horticultural Society of Western India या संस्थेला एक मोठा भूखंड सार्वजनिक वनस्पती उद्यानाची स्थापना करण्याकरिता दिला. एकोणीस नोव्हेंबर अठराशे बासष्ट रोजी तत्कालीन गव्हर्नर सर बार्टल फ्रेअर यांच्या पत्नी लेडी फ्रेअर यांच्या हस्ते व्हिक्टोरिया गार्डन्सचं उद्घाटन झालं. व्हिक्टोरिया गार्डन्स हा प्रशासनानं हाती घेतलेला पहिला भव्य प्रकल्प होता. मुंबई ज्या निओगॉथिक आणि इंडो सॅरसेनिक शैलीतील भव्य वास्तूंसाठी प्रसिद्ध आहे, अशा कोणत्याही वास्तू तोपर्यंत बांधल्या गेलेल्या नव्हत्या.
या वनस्पती उद्यानात अनेक भव्य स्मारके आणि पुतळे उभारून ते आकर्षक करण्यात आले. सर डेव्हिड ससून यांच्या अर्थसहाय्यातून अठराशे चौसष्ट साली सदुसष्ट फूट उंच देखणा इटालियन शैलीतील क्लॉक टॉवर उभारण्यात आला. अठराशे अडुसष्टमध्ये वृक्षराजीच्या या नंदनवनात ज्या तिहेरी कमानी खालून प्रवेश होतो त्या देखण्या डौलदार वास्तुशिल्पीय विजयी कमानीची उभारणी झाली. अठराशे बहात्तर साली पॅलेडियन वास्तुशैलीत बांधकाम असलेले व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम सार्वजनिक वर्गणीतून पूर्ण करण्यात आले. याचं नामकरण नंतर भाऊ दाजी लाड संग्रहालय असे झाले. फ्रेअर टेम्पल या ग्रीक शैलीतील गोलाकार वास्तूत एकेकाळी लेडी फ्रेअर यांचा अर्धपुतळा ठेवलेला होता आणि आता तेथे एका आईचे दोन मुलांसमवेतचे ग्रेको रोमन शैलीतील भावस्पर्शी शिल्प आहे. अठराशे नव्वदमध्ये आणखी पंधरा एकर जागेची भर घालून एक छोटे प्राणी संग्रहालय उभारण्यात आले. त्यामुळे या जागेची शोभा आणखीनच वाढली. आज वनस्पती उद्यान एकूण क्षेत्राच्या त्रेसष्ट टक्के भागावर असून प्राणी संग्रहालयानं फक्त अठरा टक्क्यांचा छोटासा भाग व्यापलेला आहे. एकोणीसशे एकोणसत्तर साली व्हिक्टोरिया गार्डन्सचं नाव बदलून ते वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान असं करण्यात आलं आणि एकोणीसशे ऐंशी साली प्राणी संग्रहालय या शब्दाची त्यात अधिकृतपणे भर घालण्यात आली. हां, पण जनमानसामध्ये राणीबाग ही बागांची राणी म्हणूनच विराजमान आहे. अखेरीस डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये एकट्या फाउंडेशननं घेतलेल्या पुढाकारामुळे उद्यानाच्या अधिकृत नावात वनस्पती हा शब्द अंतर्भूत करण्यात येऊन उद्यानाचं नाव वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान व प्राणी संग्रहालय असं केलं गेलं. हा नामकरणाचा ऐतिहासिक निर्णय म्हणजे सेव्ह राणीबाग बोटॅनिकल गार्डन फाउंडेशननं गेली पंधरा वर्ष केलेल्या संघर्षाला आणि कार्याला मिळालेलं निर्णायक यश आहे. तिहेरी कमानीतून जेव्हा तुम्ही मुख्य संकुलात प्रवेश करता तेव्हा या वनस्पती उद्यानाचं अप्रतिम सौंदर्य तुम्हाला खिळवून ठेवते. शासनाच्या वारसा नियमावलीनुसार या उद्यानाला दोन ब हा पुरातन वारसा दर्जा देण्यात आलेला आहे. अशा समृद्ध वारसा असलेल्या या वनस्पती उद्यानात चोपन्न वनस्पती कुलामधील दोनशे छप्पन्न प्रजातींचे तब्बल चार हजार एकशे एकतीस वृक्ष आहेत. अठराशे एकसष्टपासून आजपर्यंत वनस्पतीशास्त्राच्या विद्यार्थ्यांसाठी राणीबाग ही जिती जागती प्रयोगशाळा राहिली आहे.
अनेकविध प्रजातींच्या या प्रचंड वृक्षसमुदायाच्या आश्रयानं येथे एक समृद्ध परिसंस्था नांदते आहे, कारण येथे वर्षभर फुलामधील मकरंद आणि फळं यांचा सुकाळ असतो. वटवाघळे आणि मुंगूस यासारखे छोटे सस्तन प्राणी येथे भरपूर आढळतात. आम्ही येथे पक्ष्यांच्या चाळीस आणि फुलपाखरांच्या पंचेचाळीस प्रजातींची नोंद केलेली आहे. शहरातील हिरवाई आक्रसत गेल्यामुळे पक्ष्यांचे अधिकाधिक थवे येथे आश्रयाला आलेले आहेत. परिकथेतील राजवाड्यासारखी दिसणारी हिरव्या रंगाच्या उभ्या आडव्या पट्ट्यांची मनोवेधक लाकडी जाळी असलेली ही वास्तू सावलीत वाढणाऱ्या रोपांसाठी उभारलेली काष्ठ संरक्षिका आहे. तिची रचना क्यू येथील रॉयल बोटॅनिक गार्डन्समधील डेसिमस बर्टनच्या पाम हाऊसच्या धर्तीवर केलेली आहे. या समतोल साधणाऱ्या रचनेचा मुख्य आधारभूत पोलादी सांगाडा लाकडाच्या जाळीनं आच्छादित असून त्यावर गोल घुमट चढवलेला आहे. तिहेरी कमानीतून तुम्ही जेव्हा आत प्रवेश करता तेव्हा मूळ आफ्रिकन असलेला गोरख चिंचेचा हा प्रचंड वृक्ष किंवा ॲडन्सोनिया डिजिटाटा तुम्हाला अचंबित करतो. या पानगळी वृक्षाचा घेर थक्क करणारा आहे. या वृक्षाची फळे माकडांना आवडतात म्हणून याला त्याच्या मायदेशी मंकी ब्रेड ट्री असेही नाव आहे. याच्या रात्री उमलणाऱ्या मोठाल्या सफेद फुलांचं परागीभवन इथं मुबलक संख्येनं आढळणारी फलाहारी वटवाघळे करत असतात. मूलतः ऑस्ट्रेलियात आढळणारा हा सदाहरित डौलदार काजूपूट वृक्ष किंवा मॅलॅलुका ल्युकाडेंड्रा एकशे वीस वर्ष जुना आहे. याच्या बिया एकोणीसशे साली सिडनी बोटॅनिक गार्डन्समधून मागवून इथं रुजवण्यात आल्या. हा वृक्ष महाकाय असला तरी त्याची साल आश्चर्य वाटावं इतकी मऊ असून ती खोडापासून विलग होत राहते. याची पाने लोंबती असतात, तर याची अतिशय लहान पांढरी फुलं तुऱ्यांच्या स्वरूपात असतात. दक्षिण अमेरिकेहून इथं येऊन लोकप्रिय झालेला कैलाशपती वृक्ष किंवा क्युरोपिटा ग्वायनेन्सिस खोडावरच उमललेल्या गुलाबी ते किरमिजी छटांच्या सुगंधी फुलांचा जणू झगा घालून मिरवत असतो. फुलामधील पुकेसर दल नागाच्या फण्याच्या आकाराचे असते, म्हणून त्याला कैलाशपती असं म्हणतात. या वृक्षाची पाने वर्षातून तीनदा गळतात, तरीही शहरातील उद्यानात हा वृक्ष आवर्जून लावला जातो. संथ गतीनं वाढणारा सदाहरित गम ग्वायकम वृक्ष किंवा ग्वायकम ऑफिसिनाले कॅरेबियन बेटांवर आपल्या मायदेशी जीवनवृक्ष या नावानं ओळखला जातो. मुंबईत जरी हा वृक्ष सहजासहजी आढळत नसला तरी राणीबागेत मात्र एका मार्गावर त्याची दुतर्फा झाडे आहेत. याचे निळ्या रंगांच्या विविध छटांचे फुलांचे गुच्छ वर्षातून दोनदा फुलतात. याच्या करड्या रंगाच्या खोडावरील हिरवे चट्टे आपले लक्ष वेधून घेतात. या वृक्षाचं लाकूड अतिशय टणक असतं आणि ते पाण्यात कुजत नसल्यामुळे त्याचा वापर होड्यांचे पंखे करण्यासाठी होतो. तालीपॉट पाम किंवा कॉरिफा अम्ब्राक्युलिफेरा हा मूळचा भारतातील आणि ब्रह्मदेशातील वृक्ष असून सर्वात मोठ्या तालवृक्षांपैकी एक आहे. याचे अनोखे वैशिष्ट्य असं की जगातील सर्वात मोठा फुलोरा असलेल्या या तालवृक्षाच्या सहा ते आठ मीटर लांबीच्या डहाळीवर लाखो छोटी छोटी पांढरी फुलं फुलतात. तीस ते ऐंशी वर्षाच्या आपल्या जीवनकालात हा वृक्ष एकदाच फुलतो. ह्याचं फळ पिकण्यासाठी एक वर्ष लागतं आणि त्यानंतर हा वृक्ष मरतो. मूळचा जमैकामधील हा सदाहरित व डेरेदार लाल झुंबर वृक्ष म्हणजे ब्राउनिया कॉक्सिनिया. याच्या दाट पर्णसंभारातून चिनी कंदिलांसारख्या दिसणाऱ्या लाल शेंद्री फुलांच्या अधोमुखी झुपक्यांमुळे हा माळी आणि पर्यटक दोघांचाही लाडका आहे. गुलाबी हिरव्या रंगाची कोवळी व मृदू पालवी हेही त्याचे एक वैशिष्ट्य आहे. मूळचा भारतातील नारिकेल किंवा टेरिगोटा अलाटा या वृक्षाला त्याच्या नारळाच्या आकाराच्या फळामुळे असे नाव मिळाले आहे. हा राजेशाही वृक्ष सरळ सोट उंच वाढतो व त्याला खूप उंचावर फांद्या फुटतात. त्याच्या मुख्य खोडाच्या जमिनीलगत पसरलेली आधारमुळे आणि पडून गेलेल्या फांद्यांच्या खोडावर दिसणाऱ्या डोळ्यांसारख्या खुणा आपले लक्ष वेधून घेतात. मूळचा ब्रह्मदेशातील सदाहरित उर्वशी वृक्ष किंवा ॲम्हर्स्टिया नोबिलिस हे राणीबागेतील वनस्पती उद्यानाचे प्रमुख आकर्षण आहे. त्याची नाजूक आणि मोहक गुलाबी लाल फुले जगातील सर्वाधिक आकर्षक फुले असल्याचे मानले जाते. दुर्दैवानं हा वृक्ष त्याच्या मायदेशी निसर्गतः रुजलेला आढळत नाही. आणि आता पाहूया राणीबागेतील विषयानुरूप असलेल्या विशेष उद्यानांची काही चित्तवेधक दृश्ये.
हे एकशे एकोणसाठ वर्षे जुने भव्य वनस्पती उद्यान आपल्या शहरात आहे. याचा या शहरातील नागरिकांना आनंद आणि अभिमान वाटतो. येथील अद्भुत वृक्षराजी आणि जैवविविधता आपल्याला गजबजलेल्या या शहरातील गोंगाट आणि वाढतं प्रदूषण यापासून मुक्ती देतात. या उद्यानाला अधिक लोकप्रियता मिळवून देण्यासाठी आणि पुढील पिढ्यांकडे ते जसेच्या तसे सोपविण्यासाठी आपण बांधील आहोत, कारण त्यांना अशा हिरव्यागार विरंगुळा देणाऱ्या नंदनवनाची आजच्यापेक्षा जास्त गरज उद्या भासणार आहे.